हो.
हे बघा
नाही नाही मी सर, मला हे बघा सर, मी पण समजून घेतो.
तुम्हाला मी समजून सांगू लागलो त्यांना, तुम्ही पत्रव्यवहार करा, त्यांना निवेदन द्या, काहीतरी हे करा, असं असं नका हे.
मी देतो ना सर, पैसे देतो ना त्यांना. तुम्ही चला माझ्यासोबत सर.
नाही नाही, कोण कोण पैसे मागतात त्याची पण त्याची पद्धत आहे.
ते इंजिनियर घरकुलवाला पैसे मागायला केली ना तक्रार, ऐकत नाही.
तुम्ही
कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान. तिकडे देशाचे जवान मारायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे. हे पैसे मागून राहिले शेतकऱ्याला,
हे आता तुम्ही त्याच्या प्रोसेसनुसार हे करा.
मग त्यांना अक्कल येत नाही ना ठिकाणावर त्यांची.
तुम्ही ऐका ना, त्यांना त्यांचे हे करा, त्यांना मला थोडी प्रोसिजर फास्ट करा, ते करतील फास्ट.
नाही, मी सांगतो आहे, त्याच्यासाठीच आलो इथं.
ताण नका घेऊ तुम्ही.
नाही नाही, ऐका तसं नका.
नाही सर, हे चुकीचं आहे.
ऐका ना, सध्या इथं आपलं हे करा. आता तुमच्या प्रतिक्रिया केल्या आहेत, तुम्ही येऊन त्यांना करते करते ते
नाही सर, मला हो घरकुलासाठी बीडीओला काल विचारा ना, फोन लावा ना बीडीओला, सांगायला तुम्हाला.
हे बघा, तुम्ही पत्र दिलेलं आहे त्यांना, काय पत्र दिलेलं आहे? मी आंदोलन करणार आहे असं पत्र द्या. काय
आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर.
हे गेवरा,
भीक मागण्याचा गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे? कलम तुमची लावा, भीक मागायची कलम सर.
ऐका ना,
भीक मागतोय एक सरपंच तुमच्या दालनात,
हो हो,
ऐका ना, गेवरा गेव गेवरा पायगाचेच आहे का आपलं?
लावा कलम तुमच्या फासावर द्या मला, गोळ्या घाला ना तुम्ही.
पाय.
भीक मागायची कलम तुमची सर, गोळ्या घाला तुम्ही.
चला. ऐका, एक मिनिट
येत नसतो मी, नाही मला धरून न्या तुम्ही, मी येत नसतो.
एक मिनिट एक मिनिट ऐका तुम्ही.
तुम्ही इथं मला बसू तर द्या, तुम्ही बसू तर द्याल ना इथं हॉटेलवर बसू द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
प्रोसेसनुसार करा. कुठं
माझा अधिकार आहे बसायला, पण विरोध आहे का तुमचा?
प्रोसेसनुसार हे करा.
मला बसायचंय, चहा प्यायची इथं या जीवनच्या हॉटेलवर.
कुठं कुठं बसायचं?
चल रे बसायचं मला.
ठीक आहे, हॉटेलवर बस, पण बाहेर इकडं तिकडं जर दिसलं ना तर आमचं नाही नाही गोळा नाही, आमचे
बसतो मी हॉटेलवर, दिवसभर बसतो. हा, मला गोळ्या घाला, इकडं तिकडं दिसलं तर मला उडून टाका तुम्ही, इकडं तिकडं दिसलं होतं.
सार्वजनिक सुव्यवस्था.
बारा लाखात दहा गुंठे घ्यायचेत का? आणि तेही सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खतासहित. टी आर एस डेव्हलपर्स निर्मित T R S Madhuban park phase तेहतीस. सरकारी मोजणी, तीस वर्षांचा सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस आणि एनओसी असणारा हा क्लिअर टायटल प्रोजेक्ट. चारही बाजूंनी हायवे असणाऱ्या गावात, ते म्हणजे कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी हा प्लॉट आहे. प्लॉटला आहे तीस फुटी हा भव्य रस्ता, त्यासोबत सेपरेट तार कंपाऊंड आणि गेट आणि लाईट पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे बर का. गुढीपाडव्याच्या ऑफरसाठी आजच तुमची साईट व्हिजिट या प्लॉटमध्ये बुकिंग करा.